श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम द्राम ओम बीजमंत्र पठणे प्रगटे श्रीदत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्रीदत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसी नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदुद्धार स्वयं कष्टे विश्वंभर. श्री दत्तात्रय अवतार विविध रूपे राहतसे अनेक रूपे घेऊन श्रीदत्त संचारती जनी जना सन्मार्ग लावून मोक्षमार्गा करीतसे. त्याची रूपे अनंत झाली असती पुढे होत सर्व धर्मात श्रीदत्त विविध रूपे राहतसे. काशीमध्ये स्नान करी भिक्षा मागे कोल्हापुरी माहूरगडी शयन करी ऐसा महिमा श्रीगुरूचा. कधी मलंग वेशात कधी साधू रूपात कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी. कधी वृद्ध कधी कुमार कधी यती दिगंबर श्री गुरुदत्त रूप अगोचर विविध रूपे फिरतसे. श्री गुरुदेव दत्त. दत्त संप्रदाय एक प्रासादिक अनुभूती. ज्या काळात श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार झाला त्या काळात कठीण दिवस, युगधर्म, म्लेच्छ राज्य, क्रूर कार्य अशी परिस्थिती सर्वत्रच निर्माण झाली होती. परिगामी ब्राह्मण वर्ग आचारदृष्ट्या शिथिल होऊ लागला होता. अशा परिस्थितीत श्री नृसिंह सरस्वतींनी वैदिक परंपरेच्या पुनरुज्जीवनासाठी व संरक्षणासाठी वर्णाश्रम धर्माला प्राधान्य दिले. धर्मो रक्षती रक्षतः ही त्यांची त्यामागची प्रमुख भूमिका होती. दत्त संप्रदायाचे उपास्य असलेले दत्तात्रेय हे एक योगी असल्यामुळे या संप्रदायात स्वाभाविकच योगालाही प्राधान्य मिळाले. अगदी चांगदेव राऊळांपासून आजपर्यंत झालेले बहुतेक महान दत्तोपासक योगी होते. नाथसंप्रदायाने तर दत्तात्रेय ही योगप्रदायक देवताच मानली आहे. नाथसिद्धांविषयी जनमानसात असा समज रूढ आहे की ते योगसामर्थ्याने अद्भुत चमत्कार करू शकतात. कामधेनू. कामधेनू म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर नेमकं काय येते की जी गाय आपली सर्व इच्छा पूर्ण करू शकते तिला कामधेनू म्हणतात. तर कामधेनू ही पाहिजे तेव्हा दूध देते. खरा सद्गुरू असतो ना तसंच 24 तास तुम्ही त्याच्या सहवासात राहा. त्यांना केव्हाही प्रश्न विचारा, काहीही प्रश्न विचारा, उत्तर हजर असतंच. त्यांना काळ वेळ याचे बंधन नसते. जसं तान्ह्या मुलाला आईच्या अंगावर पिण्याला काळ वेळ काहीही नाही. अर्जुनाला जो भगवंताचा सहवास होता तो कामधेनूसारखाच होता ना. भगवंताचा सत्पुरुषाचा सहवास असणं म्हणजे कामधेनू असणंच आहे. असा सद्गुरू भेटणं ही भाग्याची आनंदाची गोष्ट आहे. त्याच्याजवळ दुःखच नाही आहे. त्यांचे वर्णन अखंड प्रसन्नता, त्यांच्या मनात कोणतेच विकार नाहीत. श्री गोंदवलेकर महाराज पंढरपूरला असताना त्यांना भेटायला एक वकील यायचे, त्यांच्याशी वाद घालायचे. तुम्ही नाम घ्यायला लावून लोकांना फसविता असे ते म्हणत. तरी पण श्री महाराज त्यांच्याशी प्रेमाने वागायचे, त्यांना जेवायला पण घालायचे. पुढे श्री महाराज गोंदवल्यास आले.
काही दिवस महिने गेल्यावर श्री महाराजांना पंढरपूरच्या रस्त्यावरून बैलगाडी येताना दिसली. मंडळींची जेवणाची वेळ झाली होती. त्यांना थांबवले. त्या बैलगाडीत ते वकील होते. त्यांना क्षय झाला होता. ते महाराजांना म्हणाले, आपल्या मांडीवर मरायला आलो आहे मी. श्री महाराज म्हणाले, ते तुम्ही कसे ठरवले? तर ते म्हणाले, मी केलेली निंदा ऐकून माझ्यावर इतकं प्रेम करणारा पुरुष मी पाहिला नाही. आपल्या मांडीवर मरण येणं हे भाग्य आहे हे मी समजतो. म्हणून कामधेनूचं जे वर्णन आहे याचा अर्थ असा, ज्याला जे पाहिजे त्या तृप्तीसाठी सत्पुरुषाचा सहवास पाहिजे. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीढ्यं भवरोगवैद्यं श्रीसद्गुरुं नित्यमहं नमामि. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमोस्तु लक्ष्मीपती पादुकाभ्यः. नमो ब्रह्मादिभ्यो ब्रह्मविद्यासंप्रदायकर्तभ्यो नमो वंशऋषीभ्यो नमो सद्गुरु वासुदेवानंदभ्यो. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ओम स्वामी समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहेत. श्रीदत्तावतारी स्वामी समर्थ म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचे प्रतीक. प्रापंचिक दुःखातून सुटका करून घ्यायची आहे, मग स्वामी समर्थांची अखंड नामसाधना करा. आपण जोपर्यंत अनासक्त वृत्तीने कर्मे करत नाही तोपर्यंत स्वामींची नामसाधना मूर्त रूपात प्रकट होत नाही. म्हणूनच आपल्या प्राप्त कर्तव्यांचे पालन करत स्वामींचे अखंड नाम घ्या. हीच खरी साधना. सत्याची प्रतिष्ठापना हृदयात करा, आदर्श जीवनमूल्यांचा स्वीकार करा, मग बघा स्वामींचे दर्शन झाल्याशिवाय राहणारच नाही. प्रपंच जरूर करावा, पण त्याला परमार्थाची यशस्वी जोड द्या. परोपकारात जीव रमवा. एवढे केलेत ना की आयुष्याची अर्धी लढाई आपण आपोआप जिंकतो. स्वामींची प्राप्ती व्हावी असे वाटते, मग स्वतःला विहित कर्मापासून वेगळे करू नका. चित्त निर्मळ ठेवा, कर्तव्य पार पाडा आणि स्वामी नामाचा जप करा. यामुळे एक दिवस नक्कीच स्वामींच्या दर्शनाचा योग उगवतो. स्वामी सर्वत्र आहेत, आकाशासारखे पसरलेले. या सत्याची प्रचिती घ्या. सर्व वस्तुमात्रांमध्ये स्वामी गच्च भरलेले आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव ठेवा, कारण संपूर्ण विश्वाचे मालक तेच आहेत. हे लक्षात ठेवून प्रत्येक कर्म करा. या विश्वातील कुठल्याही गोष्टीवर आपला मालकी हक्क नाही. हे एकदा का उमगले की स्वामींचे अस्तित्व ब्रह्मांडव्यापी आहे याची खात्री पटते.
प्रत्येक गोष्ट पूर्व प्रारब्धानुसार मिळते, त्यामुळे सुखदुःखाच्या लाटा अंगावर आल्या तरी आपण त्यात गुरफटून जाणार नाही. मग कुठल्याही गोष्टीची आसक्ती राहणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामीतत्व सर्वत्र नांदते आहे. आपण त्या तत्वाला गाढ आलिंगन द्यायचे आहे. हे लक्षात ठेवून स्वामी जपात तल्लीन व्हा. आपल्या हातून फक्त सत्कर्मेच घडतील याची काळजी घ्या. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला एकच सांगते, कुठल्याही परिस्थितीत नामस्मरणाला विसरू नका. स्वामी तुमची काळजी घेतल्याशिवाय राहणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.